नमस्कार. पूर्वीच्या काळी गोडधोड फक्त सणासुदीलाच बनवलं जायचं, पण आता तसं नाही. जेव्हा काही गोड खावंसं वाटलं ना की आपण लगेच घरी बनवून घेतो किंवा बाहेरून आणतो. पण बाहेरच्या मिठाईत किती काय भेसळ असू शकते हे आपण बातम्यांमध्ये ऐकतो, वाचतो. मग या भेसळीपासून वाचण्यासाठीच आज आपण घरच्या घरीच रसरशीत, अगदी सॉफ्ट, दात नसलेले लोकंसुद्धा खाऊ शकतील अशी बालुशाही बनवणार आहोत. आणि ती सॉफ्ट कशी होणार यासाठी काही टिप्स आणि काही इन्ग्रेडियंट आहे ते सांगते. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुमची सुद्धा बालुशाही छान रसरशीत आणि सॉफ्ट तयार होणार. त्यासाठी आधी आपण बालुशाहीचा पाक तयार करूया. त्यासाठी लागणारं साहित्य, एक खोलगट पातेलं घ्यायचं आहे, त्यात 2 कप साखर टाकायची. कोणत्याही एकाच भांड्याने मोजायचं आहे. साखर टाकून त्यात 3 कप पाणी टाकायचं किंवा 2.5 कप टाकलं तरीसुद्धा चालेल. आता ही साखर पूर्ण विरघळेपर्यंत सतत त्याला हलवत राहायचं, म्हणजे साखर खाली तळाला लागणार नाही. साखर विरघळून छान उकळली की मग अर्धा चमचा लिंबाचा रस टाकायचा, म्हणजे यामुळे पाक नंतर क्रिस्टलाइज होणार नाही, म्हणजे कडक होणार नाही आणि बालुशाहीच्या आतपर्यंत रस जाईल. हा पाक एक तारी करायचा आहे, त्यापेक्षा घट्ट करायचा नाही, कारण आपण soft Balushahi बनवतोय, त्यासाठी पाक घट्ट नकोय आपल्याला. आणि रंगासाठी फक्त अगदी चिमूटभर केशरी रंग टाकला आहे, ते ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता बालुशाहीसाठी आपण 100 ग्रॅम खवा घेतला आहे आणि तो असा पसरट भांड्यात घ्यायचा, परातीत घ्यायचा आणि आपल्या तळहाताच्या उंचवट्याने तो असा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्याला मळून घ्यायचा आहे, म्हणजे त्यात गाठी वगैरे राहायला नको. अगदी हे सॉफ्ट पीठ तयार करायचं आहे आपल्याला. हे मळण्यासाठी तुम्हाला 4 ते 5 मिनिटं लागून जातील. असं सतत त्याला मळत राहायचं, म्हणजे ते आपल्या हाताच्या उष्णतेने थोडं सॉफ्ट पण होतं, मऊ होतं. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं सॉफ्ट झालं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तर ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आता पिठाच्या चाळणीत आपण 1 कप मैदा घेतला आहे, तो वजनाने 250 ग्रॅम आहे. तो चाळून घ्यायचा आहे असा व्यवस्थित, म्हणजे त्यातली काही घाण वगैरे असेल ते बाहेर निघून जाणार. आता त्यात 2 चिमूट खायचा सोडा टाकला आहे मी. सोड्याऐवजी तुम्ही बेकिंग पावडरसुद्धा टाकू शकता किंवा 1 चिमूट बेकिंग पावडर आणि 1 चिमूट खायचा सोडा असं सुद्धा टाकू शकता. त्याबरोबरच 1 छोटा चमचा हिरव्या वेलचीची पावडर टाकली आहे आणि हे खव्यासोबत व्यवस्थित सर्व पिठाला लागेल असं आपल्याला चोळून घ्यायचं, म्हणजे कुठेही पीठ कोरडं राहायला नको. आता त्यामध्ये थोडंसं गरम करून घेतलं आहे मी हे तूप. 3 ते 4 चमचे इथे तूप टाकायचं आहे किंवा एखादा चमचा तूप जास्त टाकलं तरीसुद्धा काही हरकत नाही आणि तूप गरम न करता टाकलं तरीसुद्धा काही हरकत नाही. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित पिठासोबत मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याची छान अशी मूठ बांधली जाईल. इतपत ते तूप त्यात झालं पाहिजे, म्हणजे आतून आपली बालुशाही छान रसरशीत सुद्धा होणार आणि त्याला लेअर सुद्धा चांगले पडतील. आता हाताच्या ओंजळीत पाणी घेऊन अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप जोर लावून पीठ मळत बसायचं नाही, फक्त हे पीठ आपल्याला एकत्र जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी ते अगदी आपल्या गव्हाच्या पिठासारखं त्याला मळत बसायचं नाही. यापूर्वी सुद्धा मी दिवाळीला बालुशाहीची रेसिपी शेअर केली होती, तीसुद्धा खूप छान आहे. तीसुद्धा तुम्ही एकदा बनवून बघा. त्याचीसुद्धा वेगळी पद्धत आहे जरा नेहमीच्या आपल्या बालुशाहीपेक्षा. आता हे बघा, हे पीठ असं 7-8 वेळेस असं तोडत तोडत त्याला जोडायचं आहे. असं केल्यामुळे बालुशाहीला लेअर खूप छान येतात आणि रस आतपर्यंत जायला मग मदत होते आणि छान आपली बालुशाही रसरशीत तयार होते. आता ही प्रोसेस व्यवस्थित बघा. गोळा असा तोडून घ्यायचा आणि हलक्या हाताने तो एकाच डायरेक्शनला फिरवायचा आहे. दाब द्यायचा नाही त्याला जास्त, अगदी हलक्या हाताने वरच्या वर ते फिरवायचं आहे. एकाच डायरेक्शनला 5-6 वेळेस फिरवायचं आणि मध्ये त्याला बोट टाकून खड्डा करून घ्यायचा फक्त. झालं, एवढं सोपं आहे, खूप अवघड काम नाही. आता एक दुसरी पद्धतसुद्धा दाखवते. तेवढाच एक छोटा गोळा घेतला आहे आणि पुरी एवढा त्याला आपल्याला लाटून घ्यायचा आहे, पीठ न लावता. आता ही पुरी लाटून झाली की चाकूचा जो बोथट भाग असतो ना, जो ज्याला धार नसते, त्या भागाने त्याला मधोमध 5 ते 6, 7, 8 अशा चिरा मारून घ्यायच्या. फक्त एंड टू एंड कापायचं नाही आहे त्याला, दोन्ही कडा तशाच ठेवायच्या आहे. त्याच्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फक्त मधला भागच कापायचा आहे आणि असं पोळपाटावरनं त्याला उचलत उचलत जायचं आणि असं गोल करून घ्यायचं आहे. आता हा रोल उचलून हातात घ्यायचा आणि त्याला खेचून थोडंसं लांब करायचं आहे, जरा मोठं करायचं त्याला, असं खेचून घ्यायचं आणि पीळ मारत जायचं त्याला. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही, अशा पिळा मारायच्या, खूप जास्त नाही. आणि जशी आपण एखाद्या दोऱ्याला गाठ वगैरे बांधतो ना, तशी गाठ वळून घ्यायची आहे. फक्त त्याचे जे एंड पार्ट असतील ना, त्याला थोडंसं पाण्याचा बोट लावा आणि पाण्याचा बोट लावून ते चिटकवायचं आहे. असं ते चिकटणार नाही, जरी आता ते चिकटलेलं दिसत असेल ना तुम्हाला, तरी ते जेव्हा आपण तेलात तळायला टाकणार ना, तेव्हा ते पूर्णपणे उकलून जातं. त्यामुळे हे बघा, ॲरो जिथे दाखवला आहे ना, त्या पार्टला तुम्ही आधी पाणी लावून घेऊ शकता आणि नंतरसुद्धा, किंवा तिथे नाही लावलं तर मग जेव्हा आपण पिळा मारतो ना, पिळा मारल्यावर जो हा माझ्या अंगठ्याकडचा जो भाग दिसतोय ना तुम्हाला, जिथे ॲरो दाखवलाय बघा, त्या दोन्ही पार्टला, दोन्हीकडच्या कडांना पाणी लावून घ्यायचं आणि मग ते चिटकून घ्यायचं आहे. हे महत्त्वाचं आहे, नाहीतर मग ते पूर्ण तेलामध्ये उकलून जाणार आणि मग तुम्ही म्हणणार की रेसिपी चुकीची होती. असं होऊ नये त्यासाठीच आपण आधी त्याला चिकटून घ्यायचं आहे. त्याने खूप छान लेअर येतात असा आकार दिल्यामुळे. जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा तुम्हाला ते कळेलच. हे बघा, आज अशाच मी सर्व तयार करून घेतल्या आहे बालुशाही. आता तेल अगदी कडकडीत तापलेलं नको आहे आपल्याला आणि अगदी कोमटसुद्धा नको. अशा तेलामध्ये आपण बालुशाही टाकायची आणि जोपर्यंत ती फुलून थोडीशी तरंगून वर येत नाही तोपर्यंत त्याला धक्का लावायचा नाही. एकदा तरंगून वर आली ना की मग अलगद हाताने त्याला असं पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी आलटपलट करत त्याला छान असा रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. हे बघा, याचे कसे लेअर सुटले आहे, बघताय ना तुम्ही, किती छान दिसते ते. अगदी म्हणजे एक जिलेबी वगैरे असते ना तसा आकार दिसतोय बघा त्याचा. आता हे बालुशाही तळताना सुद्धा एक काळजी घ्यायची की गॅस मीडियम टू लो ठेवायचा आहे. खूप जास्त तापला असेल तेल तर कढाई बाजूला घ्या किंवा गॅस बंद करा 1-2 मिनिटासाठी आणि मग ती तळायची आहे. जास्त तुम्ही फुल फ्लेमवर तळली ना तर मग ती वरून लाल होते आणि आतमध्ये ती कच्ची राहते आणि मग ते खराब होण्याची शक्यता खूप जास्त असते कच्ची राहिली तर. बालुशाही आतपर्यंत शिजण्यासाठी आणि त्याला व्यवस्थित छान रंग येण्यासाठी ती दर 5-6 सेकंदाला ती आलटपलट करत राहायची, म्हणजे सर्व बाजूने एकसारखा रंग येतो. आता आपलं पाक गार झालं होतं ते परत एकदा कोमट करून घेतलं आणि कोमट पाकामध्ये आपण कोमट बालुशाही टाकली आहे. दोघांचं टेम्परेचर सेम ठेवायचं आणि मग बालुशाही त्यात टाकायची, म्हणजे त्याची वरची लेअर मग सुटत नाही आणि पाक आतपर्यंत जातो. हे बघा, अशी तयार आहे आपली रसरशीत बालुशाही. ही बालुशाही 5-6 दिवस खराब होत नाही बाहेर राहिली तरीसुद्धा. आणि तुम्हाला जास्त दिवस टिकवायचीच असेल तर मग तुम्ही ती फ्रीजमध्ये ठेवा. हे बघा, याचा किती सुंदर आकार आला आहे आणि रंगसुद्धा किती छान आला आहे, किती छान दिसतीये. आपण तोडून बघूया, तुम्हाला तोडून दाखवते एक बालुशाही मी. आतपर्यंत त्याचा रस गेला आहे. आता तासभरच झाला आहे भिजवून, तासाभरातच ही एवढी छान भिजली आहे. हे बघा किती छान दिसतंय ते आणि खायलासुद्धा त्याचं साखरेचं प्रमाण वगैरे व्यवस्थित झालं आहे. त्यामुळे तुम्ही जे साहित्य तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं आहे तसं वापरा, म्हणजे तुमची बालुशाही खूप छान होईल. हे बघा किती छान स्पंजी झाली आहे आतमध्ये त्याला आणि आतपर्यंत त्याचा रससुद्धा गेला आहे. मग येणाऱ्या होळीला किंवा गुढीपाडव्याला ही बालुशाही नक्की बनवा आणि मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत रेसिपी शेअर करा. धन्यवाद.